लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. बघू शकता कसं काय चालतं आपल्या मेंढ्या आज. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. सर्वांना जय बाळूमामा मित्रांनो. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह स्ट्रीम मध्ये.
फोन करशील बरं का? ये ना.
लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो.
नाही, तिला फोन करशील ना नाही. असं झालं म्हणेल.
बघू शकता कसं काय चरता आपल्या मेंढ्या. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. बघू शकता कसं काय वंब्या खाताय मेंढ्या. सर्वांना जय बाळूमामा. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. हरी. हाय, हाय, हाय. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. सर्वांना जय बाळूमामा. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. सर्वांना जय बाळूमामा. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. सर्वांना जय बाळूमामा. हरी. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. हे बघू शकता, आपले मेंढ्या इकडे मस्त चरताय. हाय, हाय. कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईव्ह कुठून बघताय तुम्ही. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा. हरी. हरी, हरी, हरी. बघू शकता, हे बघू शकता, आपल्या मेंढ्या असं इकडं मस्त बंधाऱ्यान चरताय. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा.
अरे! अरे, हे! अरे! अरे, अरे, अरे! लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. सर्वांना जय बाळुमामा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा आपलं बाळूमामाचं. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. सर्वांना जय बाळुमामा. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. बघू शकता, आपल्या मेंढ्या मस्त चरता इकडं. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. सर्वांना जय बाळुमामा. बघू शकता, आपल्या मेंढ्या इकडे मस्त चरताय. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा.
लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. जय बाळुमामा. जय हे. बघू शकता, आपल्या मेंढ्या मस्त इकडं येणं चारताय गावच्या वावरात. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईव्ह कुठून बघताय तुम्ही. हे चाललं ना मेंढ्या यार नाही. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. सर्वांना जय बाळुमामा. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा मित्रांनो. बघू शकता कसं काय चारता आपलं मेंढरं. अरे बापरे. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. सर्वांना जय बाळुमामा. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा मित्रांनो. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे. बरोबर.
आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा मित्रांनो. बघू शकता कसं काय वातावरण झालेलं आहे आपल्याकडं आता. बर बर, कॉल करतो मी. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा. बघू शकता आपले मेंढर कसं काय करता इकडे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा. बघू शकता आज आपण मेंढर चारतो इकडं. सर्वांना जय बाळुमामा. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. सर्वांना जय बाळुमामा. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा आपलं. हाय हाय. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. सर्वांना जय बाळुमामा.
अरे बाबा, काय आलं मागून? अरे बापरे, काय लागलं बाबा आता हिरवा कलर. अरे बापरे, हे काय लागलं साधं घालवण्याला. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. सर्वांना जय बाळूमामा. काही वेगळं लागून गेलं ते. लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो, सर्वांना. अरे काय उरलं बाबा हे? हे काय लागू राहिलं बाबा हे असं? लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो, सर्वांना जय बाळूमामा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा आपलं. अरे.
दिन्याला भारी कडे ऊ आ करायला आहे ना.
अरे ते काहीतरी बटन दाबून गेलं मायकून.
लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. जय बाळुमामा. रामकृष्ण धोंडकर लाईव्हमध्ये स्वागत आहे. आमच्या लाईव्हला कोणीच पाहत नाही आहे. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा. एक छोटा यूट्यूबर आहे मी. तर बघू शकता कस काय गरिबाच्या मेंढ्या. बाप सगळेच पळून गेले भाऊ. और कलाई ना छोड़ेंगे हम थारे. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. सर्वांना जय बाळुमामा. आता मेंढ्या चालल्या पाण्यावर. बघू शकता इकडे मेंढ्या आता पाण्यावर आणतोय आम्ही आता. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर बघू शकता मेंढरा कसं काय बाहेर. बघू शकता इकडे मेंढरांना हौद केलेला आहे. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. मेंढ्या आता पाण्यावर आलेला आहे. बघू शकता मेंढ्या कसं काय पाणी पित आहे. हौद केलेला आहे मेंढ्यांना पाणी प्यायला. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. सर्वांना जय बाळुमामा.
हो हो. हो हो.
एवढं काम करतो, एवढं काम करतो.
अरे मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज करून आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. बघू शकता, इकडं मस्त मेंढरा चरताय.
वावर इकायचे म्हणे पुरेच पुरे. मस्त एक मोठा बंगला घ्यायचा म्हणे. अरे मग नाही बाबा, लांब म्हणे कुठेतरी. दुसऱ्या गावाला म्हणे, कोणत्या गावाला म्हणे ते? पुरेपूर वावर इकायचे म्हणे आम्हाला. म्हणजे आता सध्या तरी इकायचे म्हणे, तेवढे पैसे छापून म्हणे आम्हाला एकदा. मामानं सांगितलं, 50 लाखाचा बंगला घ्यायचा.
हाय हाय.
काही घर भाड्याने द्यायचं म्हणे थोडंफार, एक दोन खोल्या. नाही का राहायचं म्हणे. ते याजाचे पैसे त्याच्यावर पोट भरतं म्हणे आणि भाड्याचे पैसे ते नाव टाकायचे म्हणे. असं लेक्चर दिलं मग मामानं.
पोरं घेऊन निघाले म्हणे, पोरं लय बेकार म्हणे. जबरून जबरून त्याला बी पाय धुवून का मारला का पुढं खाली घेऊन उठवलं म्हणे, उद्या दोन आहे. तुला पाहिजे बाबा.
हॅलो, लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा.
असं नाही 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 म्हणले.
आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा मित्रांनो.
हा, कधी म्हणे. नाही करणं पडत नाही. कधी कधी हरगुत नाही. नाही, आता विचारलं पण पोरगी नाही पाहिजे म्हणे.
हाय हाय.
का बरं ते?
लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो.
लग्नच जाणार होतं म्हणलं की.